नमस्कार, मी लीना. आज आपण आलो आहे दापोलीमध्ये नूतन ताईंना भेटायला. त्यांची इतकी एक खास खासियत आहे, अतिशय सुरेख उकडीचे मोदक त्या करतात. उकडीचे मोदक करणारे अनेक जण आहेत, मी स्वतः अनेक जणांना भेटलेले आहे, पण नूतन ताईंचं वैशिष्ट्य आहे की त्या इतक्या सुरेख आणि नाजूक कळ्या करतात. कशा करतात आणि त्यांचे मोदक इतके यशस्वी का आहेत, त्यांचा बिझनेस एवढा यशस्वी का आहे, ते आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. चला तर मग भेटूया नूतन ताईंना. नमस्कार नूतन ताई.
नमस्कार.
आज प्लीज मला आणि माझ्या लीना सुगरण कट्ट्याच्या तमाम प्रेक्षकांना तुमच्या हातचे मोदक तुम्ही कसे करता ते प्लीज शिकवा.
दाखवूया आपण.
चला तर मग सुरुवात करू आपण. आता काय नूतन ताई?
आपण आधी पातेले तापत ठेवू.
हा.
जेवढं उकडीसाठी जेवढं पाणी लागेल तेवढं घेऊया.
हा. अच्छा.
एवढं भांडभर मी पाणी घेतलंय, तेवढंच पीठ घेणार.
अच्छा, म्हणजे पाण्याचं आणि पिठाचं प्रमाण सेम?
हो, सेम. 1 चमचाभर मीठ घालू.
ओके.
2 टीस्पून तेल उकडीसाठी लागेल.
अच्छा. नूतन ताई, मी असं बघितलंय म्हणजे काही ठिकाणी किंवा ऐकलंय पण मैत्रिणींकडनं की आपण जेव्हा उकड काढतो तेव्हा पाण्यामध्ये तेल घातलं आता तुम्ही, त्याच्याऐवजी तूप किंवा लोणीही घालतात, तर ते पण चालतं का तेलामुळे जास्त चांगला त्याचा मोदकाला कळ्या पडतात?
नाही, तूप आणि लोणी पण चालू शकतं, पण मी तेलच घालते.
चालू शकतं. ओके.
पाण्याला उकळी आली की जेवढं भांडभर पाणी घेतलं तेवढंच पीठ घेतलंय मी इथं, तेवढं ते आपण त्या उकळी आल्यानंतर घालायचं ते.
ओके. ठीक आहे.
पाण्याला उकळी यायला लागली. आपण आता हे पीठ तेवढंच मोजून घेतलंय, ते आपण ह्या पाण्यात घालायचं.
ओके.
आता हे एकसारखं ढवळू आपण. गॅस थोडा कमी करू. पाण्यात व्यवस्थित पीठ मिक्स झालं पाहिजे.
अच्छा.
सगळं व्यवस्थित सारखं करून घेतलंय पीठ मी. आता आपण ह्याच्यावर 1 मिनिटभर झाकण ठेवून देऊ. मंद आचेवर वाफ आणू.
ठीक आहे.
तिथे वाफ येते तोपर्यंत नूतनताईंशी बोलण्याची माझी फार इच्छा होतीये. नूतनताई, मला सांगा की तुम्ही या बिझनेसमध्ये किती वर्षापासून आहात?
20 वर्ष झाली व्यवसाय चालू.
छान, मस्त. म्हणजे तुमचा हात इतका सराईतपणे कसा वळतो त्याचं हे रहस्य आहे ॲक्च्युली. बरं, मला सांगा, हे म्हणजे मोदक करायला ॲक्च्युली कधी शिकलात तुम्ही?
घरी आईकडेच, माहेरीच शिक्षण होतं आईकडून, म्हणजे घरी आमच्या व्हायचं, आईने शिकवलं.
अच्छा, आईनेच शिकवलं तुम्हाला. पण इतक्या नाजूक सुरेख सुंदर कळ्या कशा काय, म्हणजे ते प्रॅक्टिस नाही तुम्हाला, प्रॅक्टिसने यायला लागलं.
प्रॅक्टिसने
आणि अजून काय काय करता तुम्ही?
आणि चकली, चिरोटे, चिवडा, लाडू, 4-5-6 प्रकारचे लाडू बनवते.
बरं, म्हणजे थोडक्यात आपला दिवाळीचा फराळ जो असतो सगळा, तो जवळपास सगळा फराळ तुम्ही बनवता.
पुरणपोळी बनवते. हो, तो सगळा बनवते.
पण तुमचा मला वाटतं मुख्य व्यवसाय मोदक आहे.
मोदक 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 असले तर बाकी काही करत नाही मी, मोदक एके मोदक.
मोदक एके मोदक. म्हणजे गणपतीच्या दिवसांमध्ये म्हणजे मला वाटतं तुम्हाला मान वर करायला देखील फुरसत नसणार आहे.
2-2.5 हजार मोदक होतात आमचे. नाही, आदल्या दिवसापासून आम्ही मोदक चालू करतो, ते गणपतीच्या संध्याकाळपर्यंत चालूच असतात आमचे, रात्रभर कंटिन्यू चालू असतात.
बर. आणि साधारण एक अंदाज दिवसाला किती?
2-2.5 हजार दिवसाला 2,500 आम्ही करतो, म्हणजे सकाळपासून रात्रीपर्यंत.
बापरे नूतनताई, मला तुमचे हात खरंच असं वाटतं की या हाताची कमाल आहे की दिवसाला 2500 मोदक. बापरे नूतनताई, मी सांगते, माझ्याकडेही गणपती असतो, गणपतीमध्ये मीही मोदक करते, पण 21 मोदक झाले की असं हुश होतं, अरे वा 21 मोदकांचा नैवेद्य झाला आपला. आणि म्हणजे वरचे असतात ते एक्स्ट्रा असतात, पण खरोखर कमाल आहे तुमची. आणि गणपती व्यतिरिक्त, म्हणजे गणपतीचा सीझन नसेल त्यावेळेला?
व्यतिरिक्त सीझन 500, 600, 1000पर्यंत पण जाते ऑर्डर आमची.
बापरे, म्हणजे हे रोजचं आहे तुमचं.
रोजचं आहे.
कमाल आहे नूतनताईंची, हॅट्स ऑफ. मला आपल्या प्रेक्षकांना सांगायला आवडेल की तुम्ही दिवाळीचा फराळही देता प्लस मोदकही देता. तर तुम्हाला जर नूतनताईंना ऑर्डर द्यायची असेल तर नूतनताईंचा नंबर, नाव मी सगळं डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तुम्ही डायरेक्टली त्यांना कॉल करू शकता. पण मला एक शंका आहे नूतनताई, मला सांगा, हे तर आपण म्हणजे चिवडा, चकली वगैरे तर तुम्ही पाठवू शकता, पण मोदक हा एक नाजूक प्रकार आहे, तर तो कसा काय तुम्ही पाठवता?
आपण फूड कंटेनरमध्ये पॅक करतो आणि मग आम्ही कार्टून बनवून घेतलेत त्या त्या 1 डझनी, 2 डझनी, त्याच्यातून आम्ही पार्सल व्यवस्थित पॅक करून पाठवतो.
हां, पाठवता. ओके. मग ज्यांना नूतनताईंना ऑर्डर द्यायची आहे त्यांनी जरूर त्यांना कॉन्टॅक्ट करा, कारण अतिशय सुरेख, म्हणजे तुम्हाला आता बघायला मिळणारच आहे, अतिशय सुरेख आणि अत्यंत नाजूक पद्धतीने त्या मोदक बनवतात. तर आपण आता पुढच्या कृतीकडे वळूया.
वाफ ती आपण ताटात काढून घेऊ, परत ढवळून घ्यायची व्यवस्थित.
पुढे येतोस का?
थोडीच काढते.
उकड छान मळून घ्यायची आहे.
उकडीच्या मोदकासाठी इंद्रायणी तांदूळ स्पेशली वापरते मी, म्हणजे ते चिकटपणा असतो त्या तांदळाला आणि मंद वास पण असतो, त्या सुगंधही असतो, त्यामुळे इंद्रायणी तांदूळ छान पूर्ण इंद्रायणी.
अच्छा. सुगंधही असतो. हो. पूर्ण इंद्रायणीच असतो, म्हणजे त्याच्यात दुसरा कुठलाही तांदूळ मिक्स नाही.
नाही नाही,
ओके. वा.
थोडं थोडं पाणी घालून ती मऊ करून घ्यायची लोण्यासारखी
हम्म. मला वाटतं मोदकाचं सिक्रेट काय असेल तर ते हे उकड मळण्यावर.
म्हणजे मोदक. हां, उकड मळणं हे सिक्रेट आहे, त्यामुळे गाठी पण येत नाही आणि छान मळली गेली पाहिजे.
हम्म, हम्म.
आणि उकड मळताना गरम असतानाच मळायची, थंड झाल्यावरती मळली जात नाही नीट, गाठी राहतात नाही.
सुरेख. हम्म, हम्म. बघू मी. खरंच खूपच अगदी अगदी.
अजून गरम आहे थोडी.
थोडं थोडं पाण्याचा हात लावून.
थोडा थोडा पाण्यात, जशी जशी गार होते ना तशी ती कडक होते परत, म्हणून थोडं थोडं पाण्याने घालायला लागतं.
हां, त्यामुळे थोडं मध्ये मध्ये पाणी.
झालं उकड मळून.
पण आता ही उकड अशी पूर्ण छान मळून झाली, हे तुम्ही कसं ओळखता?
असं हाताला कळतं तो स्पर्श.
अच्छा.
हां
म्हणजे आपल्या नवशिक्या ज्या असतील त्यांना काय त्याची टीप द्याल तुम्ही? तुम्ही आता <laughs> तुमचा रोजचा हे आहे, पण जे नवीन करणारे असतील त्यांच्यासाठी एखादी टीप द्या ना. की मऊसर व्हायला पाहिजे, मऊसूत व्हायला पाहिजे ती.
हां, मऊ लोण्यासारखी मऊ झाली पाहिजे, त्यातमध्ये गाठी वगैरे असता कामा नये, की ती तुम्ही बघू शकता असं हात लावून कशी झाली.
अच्छा. हां. अगदी. म्हणजे काहीच नाही, गाठ वगैरे हा प्रकारच नाही आहे, अगदी मऊसूत आहे. आता ही चिकटते त्याचं थोडंसं.
हां, तेल लावायचं थोडं.
मला नूतनताई, आता तुम्ही इथे सारण केलेलं आहे, पण सारण करण्याची कृती मला पटकन सांगा ना तोंडी. साधारण एक 4 माणसांना पुरेल असं फॅमिली, 4 माणसांची फॅमिली पकडून चालू आपण.
साधारण एक अर्धा किलो खोबरं. नारळ घेतला तर मोठा नारळ असतो, पण ते शेवटी खोबरं किती पडेल त्याचं माहिती नसतं.
बरोबर.
नारळ मोठा असला तरी खोबरं थोडं पडतं, कधी छोटा नारळाचं खोबरं भरपूर पडतं.
जास्त पडतं.
तर मी कसं वजनावरच घेते, म्हणजे एक अर्धा किलो खोबरं घेतलं तर 350 ग्रॅम गूळ घेते त्याला.
बरं.
म्हणजे नारळाचा किस अर्धा किलो, 350 ग्रॅम गूळ त्याला.
हां.
आणि तूप 2 टेबलस्पून तूप त्याच्या गुळात घालते. गूळ वितळवून घेते मंद गॅसवर आणि मग नंतर ते खोबरं घालते.
ओके.
आणि थोडं असं कोरडं व्हायला लागलं की सारण झालं हे कळतं, म्हणजे हाताला चिकटत नाही सारण.
हां. बरोबर. ही खूण लक्षात ठेवा की हाताला जेव्हा सारण चिकटणार नाही त्यावेळेला सारण झालंय असं समजायचं.
हां, तेव्हा ते कंप्लीट. गूळ वितळून तुपावर घेतल्यामुळे खडे राहत नाहीत, म्हणजे मध्ये मध्ये गुळाचे खडे राहत नाहीत, त्यामुळे सारण छान होतं.
गुळाचे हां खडे राहत नाही. आणि मग ह्याच्यातच आपण वेलची पूड सगळ्यात शेवटी वेलची पूड आणि खसखस घालतात ती कधी?
हां, नंतर शेवटी वेलची पूड घालायची. नाही, खसखस मी नाही घालत, पण घातले तर चांगलंच, उत्तम.
अच्छा, चालेल. याची संपूर्ण कृती मापासहित मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. काय झालंय आज नूतनताईंचं ऑलरेडी ऑर्डर चालू होती आणि आम्ही सडनली त्यांच्या घरी आलेलो आहोत. त्यांचं बऱ्यापैकी सारण तयार होतं आणि त्यांच्याकडे ऑर्डरचे अजून बरेच मोदक पोचवायचे आहेत, त्यामुळे तेवढा वेळ नाही आहे आपल्याकडे आज. पण सारण कसं करायचं ते त्यांनी सांगितलंच आहे आणि कृती आणि मापासकट मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. सो त्यांचं सारण रेडी आहे. तर आपण आता मोदक कसे वळायचे जे मेन गोष्ट आहे ती बघूया.
साधारण लिंबा एवढे गोळे करायचे. गोळे का करून घेते, कारण एकसारखे मग मोदक होतात.
अच्छा, थोडंसं हाताला तेल लावून करताय.
हो, हाताला तेल.
आपण जे माप घेतलं होतं वाटीचं, मोठ्या या वाटीचं, त्याच्यामध्ये साधारण 15 आपले गोळे तयार आहेत, म्हणजे 15 मोदक होतील.
सुरू.
लक्षात घ्या, नूतनताई हाताने पारी वळतायत, कुठेही पुरी प्रेस किंवा कशाचाही वापर करत नाही आहेत. अतिशय पातळ त्यांची पारी होतीये आणि तीही हाताने.
ताशी 70चा स्पीड आहे माझा.
वा, क्या बात है.
तासाला 70 वळते. ही बघा, पातळ पारीचं आणि एकसारखी आहे.
सुरेख, बघा किती पातळ झाली आहे.
आपण हे सारण भरू. तेलात हात घेतला. 21 पाकळ्यांचा मोदक झाला.
सुरेख.
पीठ लावल्याने वाटी सहज वळता येते म्हणून पीठ घेतले, हाताला चिकटत नाही.
अच्छा.
आणि हवी हवी हां हलका हवी तशी वाटी वळता येते पिठामुळे.
आणि हात हलका ठेवलाय तुम्ही ना? सारणही अगदी भरपूर आहे.
कोणत्याही बाजूने मोदक खाल्ला तरी सारण आणि पीठ एकदम येतं तोंडात.
म्हणजे तुम्ही आधी एक तेलाचं बोट लावताय आणि मग पीठ लावून पारी वळताय.
पीठ लावलं बारीक. आधी बाजूने पातळ करून घ्यायची आणि मग हळूहळू आतात जायचं, म्हणजे ती खोलगट वाटी होते
हां. अच्छा.
आणि एकसारखी होते.
तुमच्या हे कधी डोक्यात आलं की आपण याचा बिझनेस करू शकू?
20 वर्षापूर्वी माझ्याकडे जे स्नेही आले होते, त्या चहापाण्याचा कार्यक्रम होता.
हां.
तर मी चहापाण्याला बोलवले, मग काय करू, तर मोदक आणि अळूवडी असा मेनू केले. तर त्या काकूनी मला सांगितलं, साठे काकू आमच्या नगरातल्याच आहेत त्या, त्यांनी सांगितलं की ह्याचा व्यवसाय झाला पाहिजे, तू हाताने बनवलेस का?
बर. बर.
तर म्हटलं हो. मग ह्याचा व्यवसाय झाला पाहिजे असं त्यांनी पाठपुरावा केला त्या गोष्टीचा आणि तिथून सुरुवात झाली माझी.
अरे वा, म्हणजे साठे काकूंचे आभार मानले पाहिजेत.
आभार मानले पाहिजेत, हो खरंच.
आपण मोदक खातो, मोदक खाताना तर आपल्याला आनंद होतोच, पण ताई ज्या पद्धतीने मोदक वळतायत ना, ते बघणं देखील एक प्रकारचं सुख आहे, नयन सुख म्हणता येईल. इतकं सुरेख दिसतंय की ताई इतक्या सुंदर पद्धतीने त्या मोदकाच्या कळ्या करतायत आणि त्याही 21 कळ्या.
मैत्रिणीनो, it's not a joke. ही खरी प्रॅक्टिस आहे त्यांची आणि त्यांच्या हाताची कमाल आहे. कला आहे ही शेवटी.
हे मोदक पात्र आहे छोटं स्टीलचं, त्याच्यात आपण रिंग टाकले की चाळण खाली बुडू नये म्हणून. आता आपण त्याच्यात हे मोदक झाले की उकडायला लावूया. पाण्याला उकळी आल्यानंतर 10 मिनटं आपण मोदकांना वाफ आणणार आहोत. पाण्याला उकळी आलेली आहे, आपण हे मोदक ठेवतोय आणि 10 मिनटं वाफ द्यायची.
हे कशासाठी?
हे झाकण सरू नये, वाफ हलू नये म्हणून.
हलू नये म्हणून. अच्छा.
तर आपले मोदक तयार झालेले आहेत. 10 मिनटं वाफून गॅस बंद केलाय,
सुरेख दिसत आहेत वहिनी, मोदक अतिशय सुरेख दिसत आहेत. आता काढून घ्यायचेत ना आपल्याला?
काढून.
वा, नयन सुख म्हणतात ते अजून काय वेगळं असतं. आता ते थोडेसे निवू द्यायचे आहेत का गार होऊ द्यायचे?
हां, एक 5 मिनटं थंड होऊ दे, मग आपण.
हां, मग आपण काढू ते. वा, सुरेख. नूतनताई अप्रतिम झालेले आहेत. मी काय बोलू, म्हणजे मी आता माझ्याकडे खरं सांगायचं तर या मोदकांचं अजून छान वर्णन करायला माझ्याकडे शब्द अपुरे पडत आहेत मला. म्हणजे सुरेख, अप्रतिम, सुंदर, साजूक, नाजूक, जे मला वाटतं शब्दकोशात जेवढे शब्द असतील ते तेवढी सगळी विशेषणं या मोदकाला लागू पडत आहेत. अतिशय सुरेख झाले आहेत. तर मंडळी, इतके सुबक आणि कलात्मक मोदक माझ्यासमोर आहेत. नूतनताई, मी काय म्हणजे कुठल्या तोंडाने तुमचे आभार मानू, इतक्या सुरेख पद्धतीने तुम्ही आम्हाला आज शिकवलेले आहेत. कळ्या कशा पाडायच्या, मोदकाची पारी कशी करायची, मोदकाची उकड कशी करायची, सारण कुठे आणि किती प्रमाणात घ्यायचं, हे सगळं तुम्ही सांगितलं. नूतनताई, खूप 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 मनापासून आभार आहेत तुमचे.
आणि माझे मोदक लोकांपर्यंत पोचवले त्याबद्दल मी खूप आभारी आहे तुमची. धन्यवाद.
नूतनताई, मी तुमचे शतशः आभार मानते, कारण इतके सुरेख मोदक करण्याची कृती आज लीना सुगरण कट्ट्यावरच्या प्रत्येक सबस्क्रायबरपर्यंत पोचणार आहे. आणि मंडळी, तुम्ही जर लीना सुगरण कट्ट्याला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, कारण या आणि अशा अनेक रेसिपीज तुमची वाट बघता आहेत, तुम्हाला अजूनही यापुढेही बघायला मिळणार आहेत. तर लीना सुगरण कट्ट्याला नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. ही रेसिपी जेवढी जास्त शेअर करता येईल तेवढी जास्त शेअर करा. मी परत एकदा सांगते, नूतनताई नुसतं एवढ्यावरच थांबत नाही, तर त्या अनेकविध प्रकार करतात. दिवाळीचं संपूर्ण फराळ त्या करतात, तसंच त्या कुरिअरही करतात. तर तुम्हाला जर त्यांना ऑर्डर करायची असेल, अगदी मोदकाचीही ऑर्डर करायची असेल, तर त्यांचा नंबर, पत्ता, फोन नंबर, मोबाईल नंबर सगळं मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्यांना कॉन्टॅक्ट करा, पर्सनली त्यांच्याशी बोलून घ्या आणि तुमची ऑर्डर त्यांच्यापर्यंत नक्की पोचवा. तर अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.
आमच्या लीना काकूच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.